आई झवारा गेला गोय. लोकांची घरात होईल असता निस्ता. बघू जा देवा, ए, बघू जा देवा, लोकांची घरात होईल. ती नाणी होती आई सर, नाणीकडे जाऊन पानाचे चोते मार, ती पाना करून दे आणि या चोते मारीत राहा. भीती रंगवल्या तिचे सगळे. माका काम नाही ठेवल्या रंग मारूचो. ती माई होती हवालदारांची, तिचे भीती रंगवल्या, ती पाना करून दे, या चोते मार. असली त्याची हलकट सवय.
काय झाला काय झाला काय ठेका ठेका उगाच देवाच्या हातात बॉम्ब मारता?
हा गेला खुय.
हा हा काय कोण मेला की काय तुमचा बॉम्ब मारता माझ्या नावान ते?
हा मराठ्या बाया हुत खुय तू, हुत खुय.
हा तुमका काय तुमचा तुम्ही गावभर धुळीत असता.
हा तुमका धुळीत असत खंयचो कोणाक इशार मी धुळलंय काय?
हो ती लोक सांगतात माका,
लोक होय आता सांगतीत, लोक सांगतीत. मी सांगत नाही आता, सांगत नाही. त्यांच्यावर विश्वास ठेवतलास तू?
ते सांगतात तुमचं घो आमका गाळी घालता शाहरुख खान.
खयचा आता, खयचा आता त्या काय घेऊन ये, माझ्या समोर घेऊन ये त्याका. हैच्या हाय त्याचा नाही.
तुमचा ह्या आत्ता ह्यात मी ऐकत दिलं, माझ्या समोर घेऊन ये.
आता तुझ्या माझ्या समोर ते घेऊन ये ना.
किती हे का तमाशा आता ही लाज जातात ती काय थोडी हा का बोलवून घेऊन येऊ
उगाच बॉम्ब खेका घालतो, वाडीत तमाशा करून दाखवतोस होय. कसली लाज गेली हा? व्हायचा जा ढ्यासांवर करून धावतोस.
हा ती काय एक ही एकच घेतलास ती जा
अरे त्या संजय लोकांच्या बायका बघ, लोकांच्या बायका बघ.
त्यांका माका काय उरला त्यांचा?
म्हणजे अरे नवरो घराकडून इलो हेंका विचार.
हा
ए तुका बायको पाणी देताना तांबयो भरून आणून बायको नवरो इलो काय पहिला तांबयोभर पाणी आणतो.
हा तर काय ठेका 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 पाणी ते ठेका देऊ पाणी.
तू जा जसा गावभर जा फिरतो हिंट लोकांचे ह्या करतो.
हा
हा घरात नसत
घरातच नसतं हो, शिमऱ्या शिमऱ्या लाज नाही. आणि आज बोलला तुका उद्या ना.
ह्या काय वेगळाच आहे या वर्षा.
हा हा
माका काय समजला ना अजिबात.
तुका काय ती नको बोलाय काय लाजा?
कसली लाज येतली, कसली लाज?
हा हा जेव्हा काय सांगला लगीन झालं तसं काय मोठा मोठा सांगला आमचा ह्या असा हा ह्या कसा हा आमचा घर बारान दार वाजता.
हा काय सांगला? हो हा आमचा मोठा जा झगडाच वाजता, ह्या काय घर बारांदार वाजता जा.
हा बायको पावसाळ्याला कुठल्या भान जाता.
अरे वाजताला तसा चुकीचा काय सांगलोय मी?
हा हा
सांगलंय काय वाय थोडीशी सवय हा, थोडीशी सवय हा.
हा थोडीशी हा थोडीशी सवय हा बाटली हातात असत आणि थोडीशी सवय हा.
मी काय लय घेतोय?
हा
हम्म? लय बोलाक लागलं सात माणसांका बघून ऐकलं शपारलंस.
काय तर काय काय करतालास माझा काय करताला काय करताला?
काय करतालास म्हणजे काय करता टाकीन.
हो भावाची मारत.
खयचो खयचो भावाजी तो, खयचो भावाजी.
हा
त्या भावाजी उतरव टाकताय बोकाडांकडून आणि शाप करून टाकताय सोकाडान त्या भावाजीचा. बोला होय. अरे त्या भावाजीनं जात वाट लावल्या माझ्या घरात.
हा हे
या ए,
आई ए ए
हे असं हे असं म्हणून मी जगतो यांच्याशिवाय.
ए, आ! ए, कांदे द्यावा कांदे थोडे, नाही तर करटीभर पाणी तरी म्हणजे जीव देतय त्याच्यात.
त्याका बॉम्ब मारतो. मेला ती मेला त्याची वाट लावलं.
हा? अरे ह्या भाळ्या भाऊजीन तू का काय जवळ घेतलं म्हणजे घरात आणि माझा घरात तो
तसा मी
ए ए गंगारामा, ए हा तुका सांगतो.
सत्यानाश करून टाकले. माका ए कोण गंगा? हा मी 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 गंगाराम.
अरे तुझं छळ किती मांडलं ते बाई तू.
शाळा किती म्हणजे शाळा किती?
हा सगळ्यांचा असा असा दांड धणकड येती बाई होती पाठसून
हा हा
ह्यांचो कधी आहे हो भाऊजी, तुमका सांगतोय ह्यांचो कधी घरात लक्ष हा
पुढसून, ते आता स्वगडान करून टाकलं.
घरात लक्ष.
काय सारला नरला काय हा
हे तो लक्ष ह्याच्या.
ए ए तू कोण?
तर काय
ए मी भावाजी.
भावाजी.
हे
ए, माझ्या पुढ्यात तू माझ्या
काय वहिनी
याची दोस्त हा
पुढ्याचा या चालला मग माझ्या पाठी काय चालत असा? हा या असल्यांका तू? हा? अरे आज ह्या साला वांदोळा लोकांच्या घरात बघा कुत्री कोंबडी सगळी हत.
काय पत्ता रे देवा
हा? कपाळात खेका हात लावलंस, कपाळात हात खेका लावलंस
हा? तर मी काय करू तुमच्या दोस्त?
माझ्या
हा?
हा?
मी काय करू?
आणि असा उघडे कपाळाचा ठेका फिरतोय फिरतोय ना मी
तू जिता असल्या नसला सारखंच आहे.
काय तरी म्हणतोय तरी म्हणतोय ह्या मी घराकडे गेले का ह्या खय असता?
हा तर कपाळ घाटाला हा
हा
उघड गेला ढोली पाशी, हेचो लक्ष तडे मायकल पाशी.
अरे ए, ते लोकांची नाव लोकांची नाव घेऊ नको.
हा? खंय असता खंय लक्ष आहे घरात. हा
मी असतोय म्हणजे हा सगळं आणून घरात टाकतोय. ह्या नेसलस ती साडी कोणाला नाही?
आज आणल्यास तर उद्या नेवदारी या दिल्यास याकच तास सुट्टा नाही सांगण्याचा.
अरे पहिला पहिला दारू खायला करतोय.
हा या काय तुमच्या पॉलिस्टर आणलं, या पॉलिस्टर हा
हा? अरे ह्याचं दिलंय ना आणून, दिलंय ना आणून.
हा अरे पण याकच सोडताय आणि तास सोडताय आणि तास नेसतोय.
अरे बाबा माझ्या म्हणजे म्हणजे बाकीची काय झाली या कस
हा हा तू नेऊन दारी खाल्लं त्याचा काय? हा
अरे डायरेक्ट कोणी साडी घाले ना आजच्या डोत. हा अरे दारू खाल्लाय म्हणजे कोणाच्या बापाशीचा काय झाला?
त्यांका नेऊन इकलं कोणाच्या जाताला?
हा मी दारू खाल्लाय म्हणून काय झाला?
माझ्याच जाताला. हा
अहो त्या राजूच्या धरणगारांच्या त्या घराकडे असं पडलेलं आहे रस्त्यावर.
हा हा हा
हा तो विराज गोसाई दिसून इलो मोटरसायकल घेऊन फॉक फॉक.
हा
मी काय देता केलं, तो बाजूसून गेलो.
काय तुमचा त्या कर्म मला सांगा तुमचा आता
अरे मी दारू खाल्लाय म्हणून काय कोणाच्या बाप्पाशीचा काय गेलाय काय? हा कर्माक हात घालू नको ऐकलं.
कर्म सांगा आता माझा. हा
अरे ना वाट लावल्या घराची. मी पळून बघू गेले नाही का पुढे ये ना ह्या खिडकीवर सून
काय केलं? हा
त्या खिडकीवर.
त्या खिडकी माका बघू. अरे नाही अवधीचा शिरागली तोंडाच्या नाही माझ्या जन्मात दिली असती तर बरा होता.
मी पण ताच म्हणतोय, पस्तावले पस्तावलं.
अरे काय म्हणतलोस गो तू? हे का पस्तावलं, हे का पस्तावलंस तर सांग काय म्हणजे काय हा म्हणजे काय?
काय हा हा काय दिला काय दिलास लग्नात?
तू बायको साहेब नवऱ्यासाठी काय केलंस तू?
हा
नवऱ्यासाठी काय केलंस सांग वाचा खेका बसली. अरे
हा, काय सांगा आता कर्म मला सांगा आता.
अगो बोल काय झाला? कर्म तडे वाडी आडी पाठ करू नको, पुढं करून बोल. असं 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 बोल.
हा, ती लोक हसतात माका चार चौघात, माका तोंड लावूक मार्ग नाही ठेवला.
अरे खेका दाखव म्हणून ढाकून घेतलंस हा?
मग खाली लागा खाली स्पष्ट लागा जाऊ नको.
लोक माका तुका हसतलीच. अरे वाडीतल्या सगळ्यांबरोबर याचे धंदे हा?
हा, कसले अरे देवा.
असल्याशिवाय होती म्हणून हसत तुका, म्हणून हसत लोक हसत ते.
हा,
आज जो काय केलंस तसा
जेव काय काय ह्या घालू किती आणि भात
बहिणारा रोजच पिटेने भात आणि ती खाली तोरा धरली त्याची आपली खिरमट काढता.
होय तर खा, होय तर खा.
अरे वकार वकार पोटातले आतडे माझे सुजले.
ना ते खिरमटी ना ती
अरे ते खिरमटी आंबट झाला सगळा.
दारू दारू
तो
सकाळी वास वास
मारी नको.
सोरो तो सोरो खाऊन तो सो सोरो खाऊन तो आंबट वास येता.
आंबट येता सकाळचो. अरे ते ह्यानं आंबट केलाय का एका आंबटच वास येतो लोक.
मग तो कांजियाळी झाली ना खाऊन खाऊन आंबटच येतले.
अरे काय सांगशील, लय बोला नको हा, लय बोला नको, शाप करून टाकीन.
हा हा, काय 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 करू शकत नाही तुम्ही.
तो पिक्चरातलो डायलॉग मारीन आता.
तो हा
आवाज नीचे. हा पर हा काय उलटा उत्तर देतोस माका तू?
हा उलटा म्हणजे आज तकत कधी याच्या पुढे उलटाच भेटताला उत्तर.
हा अरे याच्या बापाशी नाही आयन वाट लावल्या माझ्या घराची. तुझ्या आयाने बापाशी हुमरो खरडून टाकल्याने माझं शाप. अरे दहा वेळा माझ्या घराकडे माका बघू.
तो कोण आम्ही नाही इल्ल, तुम्ही जिल्हा धायाळा आमच्या घराकडे.
ए बाबा ऐका माका तू सांगा नको ऐकलं
हा
ए बाबा का बाया?
हा
तुला मी दारूच्या नशेत काय पण बोला मी. अरे बापाशी भीतय काय?
कोणाच्या नाही आज तकत नाही भियालं
हा, आता तुझ्या काका बापाशी भीतय साफ करून लय बोलू नको.
घेता. ये ये
नाही खिचतो तो ठीक. आता बोला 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 खिचत त्या त्या बाळा भाऊजी चायचो पेलो देऊन देऊन वाट लावल्या.
ये बाळा भाऊजी खाई गेले, कणकवले गेले वाटतं. हा,
चाय खाऊक जातोय मी म्हटलं घरात साखर नाही आणि चाय घेऊन त्या बाळा भाऊजीकडे चाय त्यांना पेलो दिल्यान भरून आणि यांना घटा घटा घटा.
तुम्ही काय करू आता सकाळी एवढे पावडर नाही तर कुठली काय बनव.
पावडर नाही हा पावडर नाही.
हा, मग त्यांच्याकडे जात.
त्या पेल्यानंच वाट लावल्या ना ऐकलं हा?
बाळाकडे दुधाची होतली.
आता रोज इलाय घराकडे का माका भरून तांब्यावर पाणी घालायचा.
हा, ऐकतलंय ऐकलं ऐकलं.
ऐकतलास? आता कसा जाग्यावर इलस? आता कसा जाग्यावर इलस?
नवरो ना तू माझो.
हा नवऱ्यासारख्या बायकासारख्या राहायचा.
हा, बायकासारख्याच राहतो.
नाही जर दिलंस तर काय करतेला?